नमस्कार मित्रांनो, नवीन दोघातली तुटेना पुढील भागामध्ये अखेर आदिराचा धीर सुटला आणि तिने स्वतःच हात कापला. ते कसं, चला तर बघूया. आता स्वानंदीच्या साखरपुड्याची चांगलीच वाट लागते. वेळी ती ती रोहन आणि आदिराच्या साखरपुड्याची. पण रोहन म्हणतो, ताई जोपर्यंत तुझा साखरपुडा होत नाही तोपर्यंत मी साखरपुडा करणार नाही. स्वानंदी म्हणते, रोहन ही काय हट्ट करायची वेळ आहे का? रोहन म्हणतो, नाही ताई, मी आधीच अट घातली होती, तुझं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. आदिराचा विचार करून समरच्या डोळ्यात पाणी येतं. तो आता रोहनला हात जोडतो आणि म्हणतो, रोहन मी तुला कळकळीची विनंती करतो, प्लीज आत्ता आदिराशी साखरपुडा कर. रोहन म्हणतो, आधी लग्न माझ्या ताईचं आणि नंतर माझं. आता आदिरा मोठ्याने ओरडते, बास झालं. तिच्या हातात सुरा बघून सगळेच हादरतात. आदिरा म्हणते, आज जर माझी एंगेजमेंट नाही झाली तर I kill myself. ती नस कापण्यासाठी हातावर सुरा ठेवते. आता मात्र मल्लिकाचे डोळेच पांढरे होतात. समर तिच्याकडे धाव घेतो. ती पिंट्या दादा मागे हो, मी आज कुणाचंही ऐकणार नाही. आज जर माझा साखरपुडा झाला नाही तर मी स्वतःला संपवणार. मल्लिका म्हणते, आदिरा ऐक ना, अगं तो सुरा लागेल. समर घ्यायचा प्रयत्न करत असतो पण स्वानंदी ओरडते, हळूहळू तिला लागेल. तेवढे समर सुरा तो ओढतो, पण आदिरा मात्र स्वतःचा हात कापते. पण हे काही समर बघत नाही. तो सुरा बाजूला ठेवत असतो आणि तेवढ्यात आदिरा कोसळते. तिला लागलेलं बघून एकच गोंधळ उठतो. मल्लिका म्हणते, आदिरा, आणि मोठ्याने रडायला लागते. समर आता आदिराला जवळ घेतो आणि तो पण रडायला लागतो. आदिरा रडत म्हणते, पिंट्या दादा मी नाही राहू शकत रे रोशिवाय, आणि तो एंगेजमेंट करायला तयारच नाही आहे. आता आदिरा खूप दुःख करत असते. याचा आता सगळ्यांनाच वाईट वाटतं. स्वानंदी म्हणते, आदिरा बाळा तू शांत हो. आदिरा म्हणते, नंदुताई कशी शांत हो? हा सगळा गोंधळ बघून बाबांनाही चक्कर येते. आता सगळेच घाबरतात आणि बाबांना रूममध्ये घेऊन जातात. त्यांना आता स्वानंदीची खूप काळजी वाटत असते. मंदाकिनी म्हणते, अहो सगळं नीट होईल, तुम्ही काळजी नका करू, आपल्यामुळे एवढा सगळा गोंधळ. आता स्वानंदीला काही सुचत नाही आणि ती रूममध्ये जाते. तिच्या मागे मागे आजी पण जाते आणि ती स्वानंदीला व्यवस्थित समजावते. आता स्वानंदी म्हणते, सांगा कुठल्या धोंड्याशी लग्न करायचं, तुम्ही सांगा मी करते. आजी म्हणते, माझ्याच धोंड्याशी लग्न कर. तेवढे समरही आलेला असतो. आता स्वानंदी समर एकमेकाकडे शॉकून बघायला लागतात. आजी म्हणते, स्वानंदी तूच विचार कर, अगं जे काही घडलं ना ते देवाचीच लीला आहे. तुम्ही दोघंजणं एकमेकाच्या नशिबात लिहिलेले, कराल ना लग्न? समर म्हणतो, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आदिराला ह्यामधून बाहेर काढण्यासाठी मी आता काहीही करू शकतो. मला तिच्या चेहऱ्यावर फक्त आनंद बघायचा आहे. स्वानंदी म्हणते, बाबांना पण हार्टचा प्रॉब्लेम आहे आणि आत्ता रिस्क घेणं अजिबात योग्य नाही आहे. आजी म्हणते, मग कराल ना एकमेकाशी लग्न? दोघं पण म्हणतात हो. आता आजी तर देवालाच हात जोडते. पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.